नमस्कार, मी आकाश तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आज पेशवाई पैठणी, प्युअर सिल्क पेशवाई पैठणी. या साडीवर ऑफर आणलेली आहे. 4050 आपल्या साडीची प्राइस आहे, डायरेक्ट 3800 रुपये केलेली आहे. लिमिटेड पिरियडसाठी ऑफर आहे. स्क्रीनवर जो नंबर शो होतोय त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. तुमच्या समोर जे आता डिस्प्लेमध्ये जे कलर शो होत आहे एवढेच कलर आहेत, लिमिटेड कलर्स आहे, सिंगल सिंगल पीस आहेत. ऑफर सुद्धा लिमिटेड कालावधीसाठी आहे. प्युअर सिल्क पेशवाई पैठणी प्राइस किती तर 4050 वरून आपण डायरेक्ट 3800 रुपये केलेले आहे. 3800 रुपये या साडीची प्राइस आहे. लवकरात लवकर परचेस करा. कलर्स मी आता एक साडी ओपन नाही करू शकत कारण की या साडीची फिनिशिंग जाणार, म्हणून ही प्युअर सिल्क पेशवाईमुळे मी ओपन करणार नाही. तुम्हाला काही क्युरी असेल, कलर्स हवे असेल, फोटो हवे असेल, स्क्रीनवर जो नंबर शो होतोय त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. सर्व प्रकारची माहिती सुद्धा मिळणार आणि तुम्हाला हवे असणारे कलर्स सुद्धा सर्व अवेलेबल आहेत. लवकरात लवकर शॉपिंग करा आणि कलर्स तर तुमच्या समोर शो होताच आहे, तसं मी तुम्हाला बाकीचे कलर्स सुद्धा फोटो पाठवतो. धन्यवाद.